मुरबे येथील मयत स्नेहा चौधरी यांच्या कुटुंबियांची शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट. गेल्या काही दिवसांपूर्वी पालघर तालुक्यातील मुरबे येथील स्नेहा चौधरी या तरुणीची त्याच गावातील सुमित तांडेल या युवकाने प्रेमाच्या नात्याच्या विश्वासाला तडा देत निर्घृण हत्या केल्याची घटना घडली होती. घडलेल्या या धक्कादायक घटनेने संपूर्ण पालघर जिल्हा हादरला होता. मयत स्नेहा चौधरीच्या कुटुंबियांची पालघर जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन स्नेहाला न्याय मिळवून देण्याकरिता व तिची हत्या करणाऱ्या आरोपीस कठोर शिक्षा होण्याकरिता पुढाकार घेणार असल्याचे सांगितले. तसेच याप्रसंगी जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी स्नेहाच्या वडिलांशी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याशी मोबाईलद्वारे बोलणे करून दिल्यानंतर बाळासाहेब पाटील यांनी पोलीस प्रशासन स्नेहाला न्याय देण्याकरिता कुठलीही कसर ठेवणार नसल्याचे कुटुंबियांना आश्वस्त केले. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे, शिवसेनेच्या उपनेत्या ज्योती मेहेर, जिल्हा संघटिका वैदेही वाढाण, कुंभवली सरपंच तृप्ती संखे, विभागप्रमुख राकेश पागधरे, पाम उपसरपंच मनोज पिंपळे, वेंगणी उपसरपंच योगिता वडे, युवासेना जिल्हा समन्वयक नैवेद्य संखे, उपतालुकाध्यक्ष मनीष संखे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.